साठी आम्ही आलोय परंतु दादा जेवायला गेलेत आम्ही पण काहीतरी खाऊन येतो हो आणि मग आमच्या खात्याची मीटिंग करून मग आम्ही काय असेल ते तुम्हाला जोडीवाले आहेत ना काय याला नको जिल्ह्याचा प्रश्न असतो जे झालंय ते झालंय आता जे काय होईल ते पण चांगलं होईल आणि आता दोन दिवसामध्ये त्याचा निर्णय होईल तुम्ही कोणी काळजी करू नका आत्ता आमच्याकडनं फक्त आमच्या खात्याची मीटिंग आहे त्याच्याबद्दल आम्हाला जरा चर्चा करू दे मग त्या खात्यात काय मिळत आहे ते तुला सांगतो पालकमंत्री पदावर ठाम ठाम आहे ठाम आहे नाही नको काय आता जरा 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 थांबला जर आता नको ना मी ना बरोबर चांगला निर्णय होणार या महाराष्ट्राच्या हिताचा आता तुम्हाला सांगत नाही जर आम्हाला वरिष्ठांशी चर्चा करूचा प्रश्न घेतो दोन दिवसामध्ये पालकमंत्री पदासंदर्भातील गोष्ट रायगडच्या शक्यता वाटते शक्यता वाटते खोदून खोजून विचार नको तुला हाय जा